इंदिरा आवास त्याचबरोबर रमाई आवास योजनेतून बेघर लोकांना मिळालेल्या घरांच्यावर जप्ती येत असल्यानं आक्रमक झालेल्या महाराष्ट्र लोकाधिकार समितीच्या कार्यकर्त्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला. यामुळे तणाव निर्माण झाला होता. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ हे आंदोलन करण्यात येत होतं. आंदोलक आपल्या मागण्यांचं निवेदन घेऊन जिल्हाधिकारी अमोल येडगे किंवा निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना भेटणार होते. मात्र सक्षम अधिकारी उपस्थित नसल्यानं आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जिल्हाधिकाऱ्यांच्या नावानं शंखध्वनी करत जिल्हाधिकारी येडगे यांचा निषेध केला. यावेळी आक्रमक झालेल्या आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर चढून आतमध्ये उड्या मारण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी आंदोलकांना रोखलं. यावेळी प्रचंड गोंधळ उडाला होता. यावेळी पोलीस आणि आंदोलकांमध्ये धक्काबुक्कीचा प्रकार देखील घडला. आंदोलकांच्या मागण्यांचं निवेदन घेण्यासाठी सक्षम अधिकारी उपस्थित नसल्यामुळं आंदोलकांनी अखेर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दगड आणून या दगडालाच निवेदन दिलं.
अधिकारी हे जाणीवपूर्वक लोकांना त्रास देण्याचं काम करतोय, याचं जिल्हाधिकाऱ्याचं वाटोळं झालेलं आहे, म्हणून आम्ही आज दगडाला निवेदन देतोय. हा जिल्हाधिकारी आहे कोल्हापूरचा, दगड आहे, ज्याला कायदा कळत नाही. दगड आहे, दगड आहे, जिल्हाधिकारी दगड आहे. लोकांना लोकांची गरिबांची घरं, शेतकऱ्यांची घरं काढून घेऊन वित्तीय संस्थांच्या ताब्यात देण्याची सावकारी ह्या जिल्हाधिकारी करतोय, त्याचा निषेध म्हणून आज आम्ही इथे नोंदवलाय. इथे जिल्हाधिकाऱ्यांचा कोणीही प्रतिनिधी उपस्थित नव्हता, नायब निवासी तहसीलदार येत होते, पण आमचं म्हणणं असं आहे हे सगळे लोक बेजबाबदार आहेत, यांना कायदा कळत नाही, हे लोक दगड आहेत, म्हणून आम्ही शिपायाला निवेदन देणार होतो. शिपाई आला तर यांना लाज वाटायला लागली, सबब आम्ही दगडाला निवेदन दिलेलं आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे कोल्हापूर जिल्ह्याचा जिल्हाधिकारी दगड आहे. आणि राजकीय राजकीय नेत्यांना, पालकमंत्र्यांना माझी एक विनंती आहे, या दगडाला लवकरात लवकर कुठच्या तरी गडग्यावर नेऊन ठेवा, किमान तो शेतीचं संरक्षण करेल. इथे बसवलात तर तो लोकांची शेती काढून घेण्याचे धंदे करील.
या आंदोलनामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. आंदोलक आणि पोलिसांच्यामध्ये धक्काबुक्कीचा प्रकार घडल्यामुळं या ठिकाणी जादा पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला होता. या आंदोलनामध्ये योगेश वाघमारे, नंदकुमार लोखंडे, ओंकार फासके, विनोद कोराने, सौरभ आवटे, आशिष गायकवाड आदी सहभागी झाले होते.